नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. PRASAD TAMDAR उर्फ प्रसाद दादा या दादाचे पराक्रम पाहून उभा MAHARASHTRA आश्चर्यचकित झाला. समस्या दूर करण्याचा उपाय म्हणून भक्तांना समलिंगी संबंध ठेवायला भाग पाडणं, भक्तांच्या मोबाईलचे ॲक्सेस घेऊन त्यांचे खाजगी क्षण पाहणं असे अनेक प्रताप या बाबाने केले. सध्या हा बाबा न्यायालयीन कोठडी भोगत असला तरीही सोशल मीडियावर त्याच्या मठातील जुन्या व्हिडिओजनं धुमाकूळ घातलाय. हक्काचं माहेरघर असं नाव असलेल्या या मठात पुरुषांचं लैंगिक शोषण होत होतं हे आपल्याला ठाऊकच आहे. मात्र या ठिकाणी महिलांबरोबर नेमकं काय व्हायचं, या बाबाने मठाचं नाव हक्काचं माहेरघर असं का ठेवलं, या अनेक प्रश्नांची उत्तरे शोधणारा हा टॉप न्यूज मराठीचा स्पेशल रिपोर्ट. PRASAD TAMDAR हा 29 वर्षीय तरुण गेल्या 4 वर्षांपासून सूस परिसरात असलेल्या एका मठात धार्मिक बाबा म्हणून बसतो. हा मठ त्याच्या वडिलांनी 2001 मध्ये बांधल्याची माहिती मिळते. आपल्याला दिव्यदृष्टी प्राप्त झाली आहे असं म्हणत त्याच्या वडिलांनी श्री स्वामी समर्थांचा मठ बांधला. मठाला मिळणारा भक्तांचा प्रतिसाद पाहून वडिलांपाठोपाठ प्रसादही मठातील कामांमध्ये रस घेऊ लागला. 4 वर्षांपूर्वी आपल्याला दिव्यदृष्टी प्राप्त झाली असून धार्मिक गुरु म्हणत तोही मठात बसू लागला. या मठाला हक्काचं माहेरघर असं नाव देण्यात आलं. प्रसादनं टिकटॉक, फेसबुक, यूट्यूब आणि आता इंस्टाग्रामच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थ, देवी महालक्ष्मी, काळूबाई यांच्या मूर्त्यांची पूजा करतानाचे व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. मठात येणाऱ्या भक्तांचे अनुभव या व्हिडिओतून सांगितले जात होते. या मठात आल्यावर भक्तांच्या समस्या दूर होतात असं व्हिडिओतून दाखवण्यात येत होतं आणि त्यामुळे हे व्हिडिओ राज्यभरात व्हायरल झाले.
आपले स्वामी भक्त आहेत, त्यांचं नाव आहे मोहम्मद शेख. ते मुळात तर ते एक मॉमेडियन आहेत, मुस्लिमचं आहेत, पण आपल्या स्वामींचं खूप अपार भक्ती करतात. तर ते सांगतायत की एका मध्ये मध्ये मध्यंतरी ते खूप अडचणीत होते, त्यांना एका ठिकाणी खूप अर्जंटमध्ये जायचं होतं, पण खिशामध्ये फक्त 10 रुपये होते आणि त्यांना त्याच्या अर्जंटमध्ये जायचं आहे. आणि अचानकच एक रिक्षा येऊन उभा राहिला समोर आणि जो रिक्षा चालवत होता तो म्हटला की तुम्ही बसा लवकर आतमध्ये, मी तुम्हाला सोडतो कुठे जायचं तिथे. आणि ह्या व्यक्तीने त्या व्यक्तीला ॲड्रेसही सांगितलं नाही की कुठे जाऊन सोडायचं आहे, पण तरी पण त्या माणसाने त्याला त्या ठिकाणी जाऊन सोडलं जिथे त्याला जायचं होतं. आणि ह्याने हे सांगत होता की स्वामी भक्त सांगत होते की मागून बघितलं तर सेम म्हणजे हुबेहूब स्वामींसारखं दिसत होतं मागून म्हणजे अवतार जे आहे ते स्वामींसारखं दिसत होतं. फोटोही अपलोड केलेला आहे, मी फोटो बघा तुम्ही.
अल्पावधीतच प्रसाद दादा म्हणजेच हा भोंदू बाबा म्हणून प्रसिद्ध झाला. त्याच्या मठाला भेट देण्यासाठी दूरहून लोक येऊ लागले. या बाबांची सोशल मीडियावरून जबरदस्त मार्केटिंग सुरू होती. दुसरीकडे माउथ पब्लिसिटी मिळत होती. हेच बाबांनी हेरलं आणि आणखी भक्तांना जाळ्यात ओढायला सुरुवात केली. स्त्रिया या पुरुषाच्या तुलनेत लवकर एखाद्यावर विश्वास ठेवतात हे जाणून घेऊन त्यानं महिलांना टार्गेट केलं.
हक्काचं माहेरघर नाव ठेवल्यामुळं महिलांना हा मठ म्हणजेच आपलं माहेर आणि बाबा म्हणजे आपले आई वडील वाटू लागले. मग हा बाबाच या महिलांचं आणि मुलींचं सर्वस्व बनला. ज्या मुली पास झाल्या की पहिले पेढे बाबाच्या चरणी अर्पण करायच्या. बाबाच्या परवानगीनंच लग्नाला होकार द्यायच्या. लग्न ठरलं की पहिली पत्रिका ही बाबालाच. बाबाच्या हातून पहिली हळद लावून घ्यायची, अक्षदा टाकायची, बाबा सगळ्यात पुढे. त्यानंतर गरोदर राहिलेल्या महिलांची ओटीही बाबाच भरायचा. मुलं झाल्यानंतर 1.25 महिन्यातच बाबांच्या पायावर दर्शनासाठी ठेवलं जायचं. मुलं होत नसेल तरी बाबांकडे नवस करायच्या. लग्नानंतर आई वडिलांच्या घरी माहेरपणाला जाणाऱ्या मुली या मठात माहेरपणासाठी यायच्या. त्यावेळी हा बाबा त्यांची ओटी भरायचा, हळदी कुंकू लावायचा, त्यांच्याबरोबर फुगड्या खेळायचा. महिला शिष्य जाताना आपल्या मुली सासरी निघाल्या असं म्हणून ढसाढसा रडायचा. मग काय, या बाबाचं प्रेम पाहून महिलाही रडायच्या आणि त्याच्यावर आंधळा विश्वास ठेवायचा. या सगळ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकून बाबा प्रसिद्ध तर झालाच, सोबत श्रीमंतही झाला. पाहुयात असेच काही व्हिडिओ.
माझ्या लेकीला तुमच्यामुळे पुनर्जन्म मिळाला आहे. तुम्ही रोज मला बोलत होतात, काळजी करू नकोस, मी आहे तुझ्या बाळासोबत. दादा, आयुष्यात कधीच मी तुमचे उपकार फेडू शकणार नाही. तुम्ही मला तुमची मुलगी म्हणून स्वीकारा, हीच माझी पहिली आणि शेवटची इच्छा आहे. दादा, माझ्या आधी तुम्ही माझ्या बाळाचे आई वडील आहात.
बापलेकीचं नातं सगळ्या नात्यांपेक्षा श्रेष्ठ असतं. एका बापाला आपल्या लेकीचं कौतुक जरा जास्तच असतं.
हे व्हिडिओ पाहून एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे जरी हा बाबा महिलांना आपल्या मुली म्हणत असला तरीही ज्या पद्धतीनं तो महिलांना स्पर्श करतो हे कोणत्याही सुजाण महिलेला आवडणार नाही. अर्थात बाबाच्या भक्तीत तल्लीन झालेल्या महिलांना यात काहीही गैर वाटलं नाही. मात्र त्यामुळेच आता या प्रकरणातील फिर्यादींनी बाबांवर गंभीर आरोप केले आहेत. ज्या पद्धतीनं हा बाबा पुरुषांचं शोषण करायचा, अगदी तशाच पद्धतीनं महिलांचं आणि लहान मुलींचं सुद्धा शोषण केलेलं असू शकतं. त्यामुळे त्या अनुषंगाने कलमही लावूनही तपास व्हावा अशी मागणी कोर्टात करण्यात आली. त्यामुळे या प्रकरणावर आता पोलीस आणि न्यायालय काय निर्णय घेतं हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. मात्र प्रसाद तामदार या बाबाच्या पहिल्या शिकार या महिलाच होत्या हे नक्की. महिलांच्या माध्यमातून बाबाची माउथ पब्लिसिटी इतकी होती की मग महिलांबरोबर त्यांचे पती, मुलं आणि इतर नातेवाईकही बाबाच्या जाळ्यात ओढले जात होते. याच पद्धतीनं बाबांचे भक्त वाढत गेले आणि दुसरीकडे बाबा श्रीमंत आणि अतिश्रीमंत होत गेला.
PRASAD TAMDAR या भोंदू बाबानं विशेषतः महिलांनाच टार्गेट करण्यामागचं एक सायकोलॉजिकल कारण देखील तज्ज्ञांनी सांगितलंय. अनेक महिला ज्या गृहिणी आहेत, ज्या घरामध्ये एकट्याच असतात, त्यांच्याशी बोलायला कुणी नसतं, त्यांचं ऐकून घेणारं कुणी नसतं, त्याचबरोबर त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावरती त्यांना एखादा सल्ला देणारं सुद्धा कुणी नसतं. अशा महिलांसाठी त्यांचं कुटुंब हेच त्यांच्यासाठी त्यांचं जग असतं. त्यांच्या कुटुंबाचं कल्याण व्हावं यासाठी या महिला कुठल्याही थराला जायला तयार असतात आणि अशातच या बाबा लोकांचं फोफावतं. हे बाबा विशेषतः महिलांना टार्गेट करतात, त्यांच्याशी प्रेमाने बोलतात, मायेनं बोलतात, त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते जाणून घेतात. त्याचबरोबर त्यांना अगदी गोड शब्दांमध्ये, चांगल्या शब्दांमध्ये त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं कल्याण होईल अशा पद्धतीचे काही उपाय सुद्धा सांगतात. त्यामुळे मग आपसुकच आपण बघतो की हे बाबा जे आहेत हे या महिलांना ताई, बहीण किंवा आई म्हणून वगैरे संबोधायला लागतात, मुली म्हणून, मुलगी म्हणून सुद्धा संबोधायला लागतात. अशातून या महिलांचा या बाबांच्या प्रती एक आपुलकीचा असा एक बॉन्ड तयार होतो आणि त्यामुळेच या बाबा लोकांचं फोफावतं. पुढं मग याच सगळ्या ज्या महिला आहेत त्या त्यांच्या अतिशय भक्त बनलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे भोंदू बाबांचा हा लेडीज पॅटर्न जो आहे तो तसा आपल्यासाठी नवा नाहीये. देशात, राज्यात अशा प्रकारचे अनेक बाबा या आधी सुद्धा घडलेत किंवा आता सुद्धा घडतात. मात्र पुण्यासारख्या सुजाण, सुशिक्षित आणि सुसंस्कृत समजल्या जाणाऱ्या शहरामध्ये अशा पद्धतीच्या बाबा लोकांची जी काही संख्या वाढतीये, ही वाढती संख्या पुणेकरांसाठी आणि विशेषतः महिलांसाठी खरंच चिंतेची बाब बनलेली आहे आणि प्रत्येकच पुणेकरांनी यावरती सदसद विवेकबुद्धी जागी ठेवून विचार करण्याची सुद्धा गरज आता निर्माण झाली आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.